shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. पतीसह सासरच्या मंडळींनी शारीरिक व मानसिक छळ करत विवाहितेचा चारित्र्यावर संशय घेत शिवीगाळ, मारहाण व दमदाटी केल्याप्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पती बाळासाहेब दत्तात्रय तांदळे, सासू अलका बाळासाहेब तांदळे, दीर शेखर बाळासाहेब तांदळे, चुलत दीर कैलास तांदळे तसेच ननंद स्वाती सोमनाथ पालवे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. सावेडी उपनगरातील गुलमोहर रस्ता परिसरात सकाळी चालायला गेलेल्या वृद्ध महिलेच्या गळ्यातील सुमारे 12 ग्रॅमचे सोन्याचे मंगळसूत्र 2 अनोळखी इसमांनी हिसकावून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. लीलाबाई गोरख सायकड यांनी फिर्याद दिली आहे. लीलाबाई यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सकाळी 10:30 वाजता त्या आपल्या पती समवेत नेहमीप्रमाणे वॉकिंगसाठी गेल्या होत्या. दरम्यान पती गोरख सायकड हे भाजीपाला घेण्यासाठी पाईपलाईन रस्त्यावर थांबले असता त्या एकट्याच एकविरा चौक ते पारिजात चौक या मार्गाने घरी निघाल्या. त्या दरम्यान ही घटना घडली. शहरातील पानटपऱ्यांमधून सर्रास गुटखा विक्री सुरू असून नागरिकांनी थेट पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्याकडे यासंदर्भात तक्रार केली आहे. घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेला कारवाईचे आदेश दिले. गुन्हे शाखेने शहरातील तोफखाना पोलीस, कोतवाली व भिंगार कॅम्प हद्दीत टाकलेल्या छाप्यात एकूण 17,132 रुपयांचा गुटखा व सुगंधी तंबाखू जप्त केली आहे. मुलीचा व्हिडिओ काढत असल्याचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या महिलेसह मुलीला मारहाण करण्यात आली व गैरवर्तन केल्याची घटना भिंगार परिसरात घडली. पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून अनिल कदम, वंदना अनिल कदम, अनिल कदम यांचा मुलगा व मुलगी यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. अनिल कदम यांचा मुलगा फिर्यादीच्या मुलीचा व्हिडिओ काढत होता. याबाबत फिर्यादी यांनी अनिल कदम याला विचारणा केली असता त्याच्यासह कुटुंबातील तिघांनी फिर्यादी व तिच्या मुलीस शिवीगाळ केली. अनिल कदम याने पीओसी पाईपने मारहाण केली तर सर्व संशयित आरोपींनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली.
फिर्यादीचा टी शर्ट ओढून तिचा विनयभंग केला व तिला व तिच्या मुलीस जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचं फिर्यादीत नमूद आहे. केडगाव येथील भावाला मारल्याचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या तरुणाला लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. ही घटना दुपारी 12 वाजेच्या सुमारास घडली. अक्षय सुग्रीव वराट असे मारहाण झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. या बातमीचा इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.